नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी बहिणींचे आजच्या या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील जवळपास 2.5 कोटी बहिणींच्या मनात एकच मोठा गोंधळ आणि भीती निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे eKYC. आम्हाला माहीत आहे, तुमच्यापैकी प्रत्येक जण सध्या एकाच चिंतेत आहे आणि तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत येत आहेत. जाती प्रवर्ग निवडण्यात माझ्याकडून चूक झाली, आता माझा अर्ज रद्द होणार का? सरकारी नोकरी आणि पेन्शनच्या पर्यायांमध्ये हो आणि नाही निवडताना खूप गोंधळ झाला. आमच्याकडून चुकीचा पर्याय निवडला गेला तर आमचे पैसे थांबतील का? माझे लग्न झाले आहे, पण अर्ज वडिलांच्या नावावर भरला होता. eKYCला पतीचे नाव टाकू की नको? जर चुकीचे नाव दिले तर अर्ज अपात्र होईल का? 3 दिवसांपासून रात्री जागून प्रयत्न करत आहोत, पण वेबसाईट अजिबात चालत नाहीये, OTP येत नाहीये. आम्ही eKYC पूर्ण कशी करायची? eKYC झाल्यावरही नो रेकॉर्ड फाउंड किंवा आधार क्रमांक पात्र यादीत नाही असा संदेश का येत आहे? जर तुमच्या मनातही यापैकी कोणताही एक प्रश्न असेल आणि eKYCच्या या प्रक्रियेमुळे तुम्ही तणावात असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आम्ही केवळ तुमच्या प्रश्नांची उत्तर देणार नाही, तर eKYCच्या चुकीच्या माहितीमुळे तुमच्या मनात निर्माण झालेली भीती 100% दूर करणार आहोत. पती आणि वडिलांचा आधार क्रमांक मागण्यामागचे शासनाचे खरे उद्दिष्ट काय आहे आणि तुमच्याकडून झालेल्या छोट्या चुकांमुळे तुमचा अर्ज का रद्द होणार नाही, या सर्व गोष्टींचे सखोल विश्लेषण आज आपण करणार आहोत. यानंतर eKYCबद्दल तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. चला तर मग थेट तुमच्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे वळूया. आपण चर्चा सुरू केली आहे ती eKYCच्या त्या तीन महत्त्वाच्या प्रश्नांवर, ज्यामुळे सर्वात जास्त गोंधळ निर्माण झाला आहे. यापैकी पहिला प्रश्न आहे तो जाती प्रवर्ग निवडण्याबद्दल. अनेक बहिणींनी आम्हाला सांगितले की त्यांनी घाईघाईत किंवा पर्यायांची माहिती नसताना जाती प्रवर्गामध्ये मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय किंवा सर्वसामान्य या चुकीचा पर्याय निवडला आहे. आता तुम्हाला भीती वाटत आहे की यामुळे तुमचा अर्ज रद्द होईल का? तर स्पष्टपणे लक्षात घ्या, केवळ या चुकीमुळे तुमचा अर्ज रद्द होणार नाही. Ladki Bahin Yojana ही कोणत्याही जात किंवा धर्मावर आधारित योजना नाही. हे सामाजिक सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी किंवा माहिती गोळा करण्यासाठी विचारलेले प्रश्न आहेत. तुमची खरी पात्रता तुमचा आधार कार्ड आणि राशन कार्डवर आधारित आहे. त्यामुळे जर तुम्ही पात्र असाल तर या छोट्याशा चुकीमुळे घाबरण्याचे कारण नाही. आता आपण दुसऱ्या आणि सर्वात गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नाकडे वळूया. सरकारी नोकरी आणि पेन्शन संबंधित प्रश्न. प्रश्न असा होता, तुमच्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी नोकरीवर नाहीत किंवा निवृत्तीनंतर पेन्शन किंवा पेमेंट घेत नाहीत.
या प्रश्नाचे उत्तर होय की नाही द्यावे यात अनेकांचा गोंधळ झाला. या प्रश्नाचा हेतू समजून घ्या. शासनाला हे जाणून घ्यायचे आहे की तुम्ही पात्र आहात की अपात्र. पात्र व्यक्तींनी काय करावे? जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणीही सरकारी नोकरीवर नसेल किंवा कोणीही निवृत्तीनंतर पेन्शन घेत नसेल, म्हणजेच तुम्ही योजनेसाठी पात्र असाल, तर तुम्हाला शासनाच्या या विधानाला होकार द्यायचा आहे. म्हणजेच तुम्हाला होय हा पर्याय निवडायचा आहे. होय, आमच्या कुटुंबामध्ये कोणीही पेन्शन किंवा सरकारी नोकरीवर नाही. अपात्र व्यक्तींनी काय करावे? या उलट जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी पेन्शन घेत असेल किंवा सरकारी नोकरीवर असेल, म्हणजेच तुम्ही योजनेसाठी अपात्र असाल, तर तुम्हाला शासनाच्या या विधानाला नकार द्यायचा आहे. म्हणजेच तुम्हाला नाही हा पर्याय निवडायचा आहे. तुमच्याकडून यात होय किंवा नाही निवडण्यात चूक झाली असेल तरी काळजी करू नका, कारण शासनाने तुमचा अर्ज मंजूर करायचा की नाही हे तुमच्या उत्तरावरून नव्हे तर तुमच्या पती किंवा वडिलांच्या आधार कार्डच्या डेटावरून तपासले जाणार आहे, ज्याबद्दल आपण थोड्याच वेळात बोलणार आहोत. तिसरा प्रश्न होता एका कुटुंबातील लाभार्थ्याबद्दल. यात विचारले होते की तुमच्या कुटुंबामधील फक्त एकच विवाहित आणि एकच अविवाहित बहीण लाभ घेत आहे का? येथे कुटुंबाचा अर्थ तुमचे राशन कार्ड आहे. जर तुमच्या राशन कार्डवर तुमच्या व्यतिरिक्त फक्त एक विवाहित किंवा एक अविवाहित बहीण असेल तर तुम्हाला होय निवडायचे आहे. पण जर तुमच्या राशन कार्डवर दोन विवाहित किंवा दोन अविवाहित किंवा एकापेक्षा जास्त अर्जदार असतील तर तुम्हाला नाही निवडायचे आहे. याचेही कारण तेच आहे. जर तुम्ही चुकीचे उत्तर दिले तरी शासनाकडे रेशन कार्डचा आणि आधार कार्डचा डेटा आहे, ज्यावरून ते खरी माहिती पडताळून पाहतील. आता आपण त्या सर्वात मोठ्या भीतीकडे वळूया जी अनेकांच्या मनात आहे. माझ्याकडून चूक झाली, अर्ज रद्द तर होणार नाही ना? बघा, शासनाने ही eKYC प्रक्रिया सुरू केली ती फक्त अपात्र असूनही लाभ घेणाऱ्या बहिणींना बाहेर काढण्यासाठी आणि त्यासाठीच त्यांनी पती आणि वडिलांचे आधार क्रमांक मागितला आहे. ही गोष्ट नीट समजून घ्या. इतर कोणत्याही योजनेत कुटुंबातील व्यक्तींचा आधार क्रमांक विचारला जात नाही. येथे का विचारला? कारण तुम्ही दिलेल्या उत्तरावर विश्वास न ठेवता शासनाला तुमच्या पती किंवा वडिलांच्या आधार कार्डवरून लिंक असलेल्या सर्व सरकारी नोंदी तपासायच्या आहेत. या नोंदी म्हणजे सरकारी नोकरी, पती किंवा वडील सरकारी नोकरीवर आहे का, ते आयकर भरतात का, कुटुंबाच्या नावावर चारचाकी वाहन नोंदणीकृत आहे का, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का? निवृत्तीनंतर पेन्शन मिळते का? एकाच राशन कार्डवर दोनपेक्षा जास्त अर्ज भरले आहेत का? जर यापैकी कोणतीही अट तुमच्या पती किंवा वडिलांच्या आधार क्रमांकाशी जोडलेल्या सरकारी डेटाबेसमध्ये आढळली, तर तुमचा अर्ज अपात्र होऊ शकतो. तुम्ही eKYCमध्ये हो किंवा नाही सिलेक्ट करण्यात चूक केली तरी तुमचा अर्ज रद्द होणार नाही. तुमचा अर्ज रद्द होण्याचे खरे कारण हे पती किंवा वडिलांच्या नावावर असलेली सरकारी नोकरी, चारचाकी वाहन किंवा पेन्शन असू शकते. त्यामुळे eKYCमधील छोट्या चुकांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी तुम्ही खऱ्या पात्रतेच्या निकषामध्ये बसता की नाही यावर लक्ष केंद्रित करा. या सर्व बहिणींची चौकशी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात होणार आहे. तोपर्यंत पात्र बहिणींना घाबरण्याचे काहीच कारण नाही. आता आपण महत्त्वाच्या व्यावहारिक समस्येवर बोलूया, जी अनेक विवाहित महिलांना भेडसावत आहे. प्रश्न आहे, लग्नानंतरचे आधार कार्ड अपडेट. अनेक बहिणींनी लग्नाच्या आधी वडिलांच्या आधार कार्डवरून, वडिलांच्या राशन कार्डवरून अर्ज भरला होता. तेव्हा त्यांचे आधार कार्डही वडिलांच्या नावावर होते. आता लग्न झाल्यावर त्यांनी आधार कार्ड अपडेट केले आहे आणि त्यावर पतीचे नाव आले आहे. तर आता eKYC करताना कोणाचा आधार द्यावा? याचे स्पष्ट उत्तर आहे, ज्यांचे आधार कार्ड अपडेट झाले आहे त्यांनी पतीचाच आधार कार्ड क्रमांक वापरावा. eKYC म्हणजे तुमच्या अर्जाचे अपडेट आहे. शासनाच्या रेकॉर्डमध्ये आता तुमचे सरनेम बदललेले आहे, म्हणून तुम्हाला ही नवीन माहिती शासनाकडे जमा करायची आहे. जर तुम्ही पतीच्या नावाऐवजी वडिलांचे नाव दिले, तर ते तुमच्या सध्याच्या आधार कार्डच्या तपशिलांशी जुळणार नाही, म्हणजे मॅच होणार नाही आणि eKYC प्रक्रिया अपूर्ण राहू शकते. म्हणून जर आधार कार्ड अपडेट केले असेल तर पतीचा आधार द्या आणि त्यांचा OTP वापरून eKYC पूर्ण करा. जर आधार कार्ड अपडेट केले नसेल आणि त्यावर अजूनही वडिलांचे नाव असेल, तर मात्र वडिलांचा आधार क्रमांक आणि OTP वापरा. आता आपण वेबसाईटवरच्या समस्यावर बोलूया. लाडकी बहीण योजनेची eKYC website खूप जास्त ट्रॅफिकमुळे अत्यंत मंदावली आहे. दिवसा तर ती बहुतेक वेळा ओपनच होत नाहीये. अनेक बहिणींनी ब्लॅक पेज किंवा कोरे पान दिसत आहे किंवा OTP येत नाहीये अशा तक्रारी येत आहेत. हा प्रॉब्लेम फक्त तुमचाच नाही, तर संपूर्ण राज्यातील 2.5 कोटी अर्जदारांचा आहे. या समस्येवर तात्पुरता उपाय काय? तर उपाय, सध्या दिवसा वेबसाईटवर काम करणे जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे तुम्ही रात्री 12 वाजेनंतर ते सकाळी 6 वाजेपर्यंत या वेळेत प्रयत्न करा.
या वेळेत वेबसाईटवर लोड कमी असतो आणि यशस्वीपणे eKYC submit होण्याची शक्यता जास्त असते. OTP येण्यास थोडा वेळ लागेल, पण प्रयत्न करत राहिल्यास तुमचा eKYC निश्चितपणे पूर्ण होईल. शेवटचा महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे eKYC झाल्यावर येणाऱ्या तांत्रिक त्रुटी म्हणजे टेक्निकल एरर्स. अनेक बहिणींना आधार क्रमांक टाकल्यावर असा संदेश येतोय की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत नाही. जर तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुमचा अर्ज पात्र आहे. हा संदेश 100% तांत्रिक प्रॉब्लेम आहे. वेबसाईटवर लोड जास्त असल्याने हा एरर येतोय. अशा वेळी घाबरू नका, काही वेळाने प्रयत्न करा. त्याचप्रमाणे eKYC यशस्वी झाल्यावर पावती चेक करताना नो रेकॉर्ड फाउंड असे दाखवत आहे. पावती तपासणीची वेबसाईट आणि eKYCची वेबसाईट दोन्ही एकाच वेळी लोड असल्यामुळे ही समस्या येत आहे. तुमची eKYC successful झाली असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचा डेटा सर्व्हरमध्ये सुरक्षित जमा झाला आहे. काही दिवसांनी वेबसाईटचा लोड कमी झाल्यावर आपोआप तुमचा रेकॉर्ड दिसू लागेल. या सर्व महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील अशी मी आशा करतो. eKYC करणे आवश्यक आहे, पण त्यातील चुकांमुळे घाबरून जाण्याची गरज नाही. मुख्य निकष लक्षात ठेवा: सरकारी नोकरी, पेन्शन आणि चारचाकी वाहन. जर तुम्ही या निकषांमध्ये पात्र असाल तर निश्चिंत राहा, तुम्हाला योजनेचा लाभ मिळत राहील. तुमचे आणखीन काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला भरभरून लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व लाडकी बहीण योजनेचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.